महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अजूनही आपल्याला आवाहन करावं लागतं लोकांना की तुम्ही मतदान करा. ह्याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही आहे कुठली खरं तर. तर हे लोकांना आवाहन करायचं काम पडू नये.
असं करतं की तुम्हाला मतदान निवडून दिलं होतं, कोण कोणाबरोबर गेलं, आता कोण कुठल्या पक्षात. राजसाहेब परवा भाषण बोलत ना, विचार लागतो बाबा कुठल्या पक्षात आहेस तू, आठवतच नाही कोण कुठल्या पक्षात आहे. हे एवढा प्रकार आधी सगळं आहे. मग तुझा फोटो तिकडे पण असतो, तुमचा फोटो ओळखपत्रावर असतो, तरीसुद्धा fake मतदान होत असेल तर फार वरच्या लेवलला हे होत आहे.
नुकताच व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये एका मुलीचं नाव, ती मुलगी आहे, त्या मुलीने सांगितलं की माझं fake मतदान झालं, मी तिकडे गेली, माझं नाव बघितलं, ते म्हणाले तुझं मतदान झालं आहे. ती बोलली पण मी केलंच नाही आहे मतदान. आणि ती बोलते असे अनेक मंडळी आहेत ज्यांनी मतदान केलं नाही पण त्यांचं fake मतदान झालं आहे. अशा देखील घटना आता घडत आहेत.
वाईट आहे, असं होत असेल तर खूप वाईट आहे. मग आधार कार्ड काय चेक केलं काय, आधार कार्ड डुप्लिकेट केलं, काय केलं, काय काहीच कळत नाही. काय fake मतदान एवढं कसं काय होऊ होऊ शकतं? एवढं आधार कार्ड कुठलं तरी तुम्हाला ओळखपत्र लागतंच ना, ओळखपत्रे पण जर खोटी होत असेल तर खूप वाईट वाईट घटना आहे, खूप वाईट आहे. होता कामा नये.
म्हणजे ही बातमी बघूनच दोन मिनटं असं झालं की अरे आपण आपला वेळ काढून मतदान करायला जातो मुळात, आणि जेव्हा असं काहीतरी घडतं तेव्हा म्हणजे पायाखालची जमीन, अरे मी मतदान दिलं आणि fake मतदान झालंय, असं देखील घटना घडणं खरंच.
वाईट, खूप वाईट, खूप खूप वाईट आहे. आणि जिंकण्यासाठी जर अशा गोष्टी काही होत असतील तर खूप दुर्दैवी आहेत त्या. हो, मतदान ज्यांना मतदान करायचं ते करतील ना, तुम्हाला जेवढी मतं पडायची ते पडतील, पण ह्या गोष्टी fake मतदान बापरे, म्हणजे ऐकलेलं आहे सुरुवातीला व्हायचं, पण सुरुवातीला तशी त्या ॲम्युनिटीज नव्हत्या. आता तुमच्याकडे सगळं आहे. मग तुमचा फोटो तिकडे पण असतो, तुमचा फोटो ओळखपत्रावर असतो, तरीसुद्धा fake मतदान होत असेल तर फार वरच्या लेवलला हे होत आहे आणि ते खूप वाईट आहे.
सो त्यामुळे तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना, मतदान करायचं नाही करायचं? एक तर आपण कलाकार म्हटलं, पत्रकार म्हटलं की सुट्टी नका मारू, काही नका करू, मतदानाला जा असं आपण आव्हान करत असतो, पण जेव्हा असं काहीतरी ऐकतो तेव्हा
नाही, वाईट वाटतं, मन खूप विषण्ण होतं, पण तरीसुद्धा मतदान हे करायलाच हवं. आपला एक मोठा एक अधिकार दिलेला आहे, जो आमचा सिनेमा आहे संविधानावर, त्या संविधानाने आपल्याला तो मतदानाचा हक्क दिलेला आहे. सगळ्यात मोठं लोकशाहीचा एक एक कर्तृत्व आपल्याला करण्याची एक संधी दिलेली आहे संविधानाने, ते म्हणजे मतदान. आणि मतदान हे करायलाच हवं, करायलाच हवं. मग तुम्ही कंप्लेंट करू नका आमचं गव्हर्नमेंट याचं आहे, तुम्ही करा ना, प्रयत्न करा ना, तुम्हाला जे आवडतं त्या गव्हर्नमेंटला तुम्ही द्या.
त्या उमेदवाराला द्या, तो उमेदवार निवडून येईल, ते नंतर ठरेल ना गोष्टी. आता काही गोष्टी ज्या आपण बघितल्या त्या झालेल्या आहेत, त्यामुळे पण लोकं थोडीशी रिलक्टंट झालेली आहेत.
थोडीशी नाही सर, खूप झाली आहेत.
खूप. हां, ते आपापसात.
<laughs> म्हणजे एकतर सगळेजण एकाच आहात तुम्ही, तुम्ही नंतर तुमचे सगळे पक्ष फोडता, तुम्ही सगळे एका पक्षात जात, एकाच पक्षात तुम्ही सगळे जाता. मग आता आमचं मतदान आम्ही कशाला वेळ घालवायचा आमचा, आम्ही मग आमच्या फॅमिली टाईमला देऊ वेळ, आम्ही बाहेर जाऊ पिकनिकला, मग हे योग्य ना?
नाही, ते करेक्ट आहे, कारण तशी मॉरॅलिटी कुठेच राहिली नाही आहे. याच्यावरून कळतं की आता तुम्हाला मतदान निवडून दिलं होतं, कोण कोणाबरोबर गेलं, आता कोण कुठल्या पक्षात. राजसाहेब परवा भाषणात बोलत होते ना, विचारलं होतं बाबा कुठल्या पक्षात आहेस तू, आठवतच नाही कोण कुठल्या पक्षात आहे. हे एवढा प्रकार आधी कधीही नव्हता, एवढं कन्फ्युजन कधीही नव्हतं. ते असलं तरी मतदान हे करणं आपलं परम कर्तव्य आहे.
पण एका साईडला fake मतदान होत आहेत, मग आम्ही आमची सुट्टी का घालवायची? एक तर एक दिवस सुट्टी मिळते.
नाही, fake मतदान होतं की अशा गोष्टी होतात, ह्या जर आपण गोष्टीचा विचार करत राहिलो तर अजून वाईट गोष्टी इथे येऊ शकतात. मग त्यांना कळेल की अरे वा, ही अशी लोकं येतच नाहीत का, मग fake मतदान आणखी वाढण्याची शक्यता आहे. की आपण तिकडे जाणं तर आळा बसेल ना त्या गोष्टींना. fake मतदान होत असेल तर आपण तर लढायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे, तिकडे हजर राहायला पाहिजे, तर त्या गोष्टी कळतील. आता कसं कळणार? त्यामुळे आपण लढत राहणं हे आपलं कर्तव्य आहे.
आम्ही मुंबईकर आहोत, भारतात राहतोय, त्यामुळे लढायचं हे काय आपलं संपत नाहीये, ते लढत राहायचंच आहे.
हिंद हिंदू म्हणा किंवा आपला भार भारतीय म्हणा, लढतच राहणार. लढत राहणारे वेगळे असतील, पण आपण लढतच राहायचं.
आपण मावळे आहोत.
मावळे मावळे.
म्हणजे आता नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तो व्हिडिओ म्हणजे fake मतदान.
हां.
अ, एक मुलगी आहे ती, हा तुम्ही पाहिला नसेल कदाचित, कारण की तुम्ही जस्ट शूटिंगमध्ये आहात म्हणून. आता नुकताच आला तो व्हिडिओ.
हां, हां.
ती मुलगी अ, मतदान करायला गेली आधार कार्ड घेऊन, तर तिला सांगितलं तुझ्या नावचं मतदान झालं आहे, त्यामुळे तू मतदान नाही करू शकत.
हं, हं.
आणि असे पंधरा वीस जणं आहेत ज्यांचं fake मतदान झालं आहे, ते आता पुढे करायचं आहे काय असा प्रश्न तिला पडलाय.
हां. हां. नाही, त्याच्यात मी नाही काय करू शकत.
नाही, पण असं जर होत असेल, असं जर होत अस नाही, मी हे नाही म्हणत.
नाही, नाही, त्याच्यात नाही, हे होत असेल ते चुकीचं आहे ॲक्च्युली. पण त्याच्यात मी काय त्याच्यामध्ये काही यंत्रणा ज्या आहेत आपल्या सरकारी ज्या यंत्रणा आहेत त्याच्यामध्ये तुमचं इलेक्शन कमिशन आहे किंवा पोलीस डिपार्टमेंट आहे आणि तिथलं प पोलिंग एजंटपासून ते तुम्हाला तो म कक्ष अधिकारीपर्यंत सगळे जे काही लोकं आहेत, तर हे यांनी त्याबद्दलची काळजी घेतली पाहिजे. आणि fake मतदान म्हणजे जरा म्हणजे चुकीचंच आहे ही गोष्ट. पण ह्याच्याबद्दल याच्यात काय करायचं मी नाही सांगू शकत. याच्यासाठी प्रॉपर यंत्रणा आपल्या गव्हर्नमेंटने राबवून ठेवलेली आहे.
डेफिनेटली आहे, पण जेव्हा आपण आपला वेळ, मौल्यवान वेळ काढून जेव्हा जातो उन्हातान्हाचं हे मतदान करायला, तेव्हा जेव्हा आपल्याला असं कळतं तेव्हा खरंच आपल्याला वाईट देखील वाटतं.
हां. हां.
आणि आता असं होतं की अरे मी मूर्खासारखी उगाच माझा वेळ घालून इथे आली, मी घरी ए सी ऑन करून झोपली असती.
हां, हां, हां. नाही, नाही. मग आता त्याच्यात मी खरंच काहीच नाही बोलू शकत ॲक्च्युली.
पण असं जर होत असेल तर हे
हे चुकीचं आहे. हे ॲक्च्युली चुकीचं आहे. आणखीन एक गोष्ट अशी आहे की आता इतके वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य भेटून, पंच्याहत्तर वर्ष साज साजरे केले आपण आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अजूनही आपल्याला आवाहन करावं लागते लोकांना की तुम्ही मतदान करा. ह्याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही आहे कुठली खरं तर. तर हे लोकांना आवाहन करायचं काम पडू नये, त्यांनी स्वतःहून जाऊन मतदान केलं पाहिजे. कारण इतके वर्ष झाले आपण या लोक म्हणजे सगळ्यात मोठ्या लोकशाहीमध्ये आपण जगतो आहे. हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे, आपण गेलं पाहिजे, आपलं voting आपण केलं पाहिजे. तर आणि कसं होतं की आपण कुठं पिकनिकला जातो किंवा हे करतो, ते हे सगळं चुकीच्या गोष्टी चालू आहेत खरं तर.
असो, आता let's see मी मतदान करायला किंवा अजून हे दहा वीस जण सापडलेत, अजून जास्त सापडू नयेत अशी प्रार्थना करूया आता सगळेजण.